सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सुरू करूयात आपण आजचं लेक्चर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या या झूम मीटिंगमध्ये आपण vulgar fraction and its conversion, improper fraction, proper fraction, म्हणजेच आज आपण व्यवहारिक अपूर्णांक आणि या व्यवहारिक अपूर्णांकाचं रूपांतर कसं करायचं हा भाग पाहणार आहोत. तर आपण छेदाधिक अपूर्णांक किंवा अंशाधिक अपूर्णांक पाहिलेला आहे. मग हा छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय किंवा अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय आणि त्याचं रूपांतर कसं केलं जातं या भागावर आपल्याला आज सविस्तर माहिती घ्यायची आहे. तर सुरुवात करूया आपण व्यवहारिक अपूर्णांक आणि त्यांचं रूपांतर. तर सर्वांनी हेडिंग लिहून घ्या. आजचा जो घटक आहे, आजचा टॉपिक, आपल्याकडे बुक असेल तर बुकमध्ये सतरावा टॉपिक आहे, हा सेव्हन्टीन नंबरचा टॉपिक आहे. तर यापूर्वी आपण अपूर्णांक, अपूर्णांकाचं वाचन, अपूर्णांकाचं लेखन, अपूर्णांकाची बेरीज कशी केली जाते, वजाबाकी कशी केली जाते याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. परंतु आज आपल्याला अपूर्णांकाचं रूपांतर आणि अपूर्णांकाचं रूपांतर कसं आहे तर इम्प्रॉपर टू प्रॉपर किंवा प्रॉपर टू इम्प्रॉपर, त्यालाच आपण छेदाधिक अपूर्णांक. तर हे आपल्याला आज पूर्ण कन्सेप्ट पाहिजेत. नेमकं व्यवहारिक अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, तर या सर्व संकल्पना आपण आज समजून घेऊयात. तर सुरुवातीला आपण समजून घ्यायचं आहे प्रॉपर फ्रॅक्शन, म्हणजे त्याला आपण छेदाधिक अपूर्णांक म्हणतो, म्हणजे काय आहेत, तर त्याबद्दल सुरुवातीला माहिती घेऊयात. तर पहिला जो प्रकार आहे यामधला तो म्हणजे प्रॉपर फ्रॅक्शन, त्यालाच आपण छेदाधिक अपूर्णांक असं म्हणतो. आता पहा, हे नाव जेव्हा तुम्ही या ठिकाणी जे नाव लिहिलेलं आहे प्रॉपर फ्रॅक्शन किंवा छेदाधिक फ्रॅक्शन, तर हे वाचल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की याचा अर्थ काय असेल, कारण प्रॉपर ॲज जसे फ्रॅक्शन असतात त्याप्रमाणे, आणि मराठीमध्ये जर पाहिलं तर त्याच्यापेक्षा आणखी लवकर अर्थ कळतो, छेदाधिक, छेद अधिक असलेला फ्रॅक्शन, म्हणजेच ज्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा असतो त्याला आपण छेदाधिक अपूर्णांक असं म्हणतो.
छेद हा अपूर्णांक म्हणजे छेद हा अंशापेक्षा मोठा असला पाहिजे. A fraction which denominator is greater than numerator is known as proper fraction. म्हणजे याची जर व्याख्या लिहायची असेल तर ऑलरेडी या सर्व व्याख्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही लिहून पण घेऊ शकतात. फक्त पुन्हा एकदा मी रिपीट करतो. Proper fraction means a fraction which denominator is greater than numerator is known as proper fraction. हे जर मराठीमध्ये समजून घ्यायचं असेल, छेदाधिक अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा असतो त्याला आपण छेदाधिक अपूर्णांक असं म्हणतो. उदाहरणार्थ या ठिकाणी जर आपण काही उदाहरणं घेतली, ten upon fifteen, seventeen upon twenty five, eighteen upon thirty, या सर्व अपूर्णांकामध्ये या ठिकाणी जर पाहिला अंश आहे दहा आणि छेद आहे पंधरा, अंश आहे सतरा, छेद आहे पंचवीस, अंश एटी छेद तीस, म्हणजेच numerator ten denominator fifteen, numerator seventeen denominator twenty five, numerator eighteen denominator thirty. Means all the fractions is given here where denominator is always greater than numerator. This type fraction known as proper fraction. म्हणजे ज्या ठिकाणी अंशापेक्षा छेद मोठा असतो अशा अपूर्णांकाला आपण छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतो. ठीक आहे, हा मुद्दा कळाला तुम्हाला. यानंतर आपण दुसरा पॉइंट पाहूयात. दुसरा जो घटक आहे तो म्हणजे इम्प्रॉपर फ्रॅक्शन. इम्प्रॉपर फ्रॅक्शन यालाच मराठीमध्ये अंशाधिक फ्रॅक्शन असं म्हणतात, अंशाधिक अपूर्णांक. आता याची व्याख्या पण तुम्हाला लगेच कळेल. इम्प्रॉपर म्हणजे प्रॉपर नसलेला. तर या ठिकाणी मराठीमध्ये जर पाहिलं तर त्याच्यापेक्षा पटकन कळतं. अंशाधिक म्हणजे काय, ज्याचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतात. आणि इंग्लिशमध्ये जर व्याख्या सांगायची असेल, in a fraction if numerator is greater than denominator, numerator is greater than denominator, it's known as improper fraction. For example, याची जर उदाहरणं पाहिली आपण, उदाहरणार्थ fifteen upon eight, seventeen upon ten, twenty five upon seventeen.
Here all fractions have numerator is greater than their denominator. म्हणजे या ठिकाणी जे काही सर्व उदाहरणं दिलेली आहेत हे सर्व उदाहरणं आणि ह्या प्रत्येक उदाहरणामध्ये तुम्हाला अंश हा छेदापेक्षा मोठाच दिलेला आहे, म्हणून यांना आपण इम्प्रॉपर किंवा अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतो. यानंतर आपल्याला तिसरा प्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे मिक्स्ड फ्रॅक्शन. मिक्स्ड फ्रॅक्शन याला मराठीमध्ये आपण पूर्णांक युक्त अपूर्णांक असं म्हणतो. पूर्णांक युक्त अपूर्णांक. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय किंवा नेमकं कशा प्रकारे असतात, तर यामध्ये नावामध्ये जर पाहिलं आपण तर पूर्णांक या ठिकाणी नाव काय आहे पहा, पूर्णांक युक्त म्हणजे प्लस आणि अपूर्णांक. ठीक आहे, म्हणजे पूर्णांक पण आहे अपूर्णांक पण आहे, दोन्ही पण एकत्र असणारे जे काही फ्रॅक्शन असतील त्याला आपण पूर्णांकयुक्त फ्रॅक्शन असं म्हणतो. त्यालाच इंग्लिशमध्ये मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणतात. A fraction having interior part and proper fraction is known as mixed fraction. Look at the example. Three integer one upon five. Three integer one upon five. आता या ठिकाणी तीन जे तीन ही जी संख्या आहे किंवा जे तीन आहे ती पूर्ण आहे. तीन कसं आहे? पूर्ण. आणि एक छेद पाच अपूर्ण आहे. म्हणून या ठिकाणी तीन आणि एक छेद पाच, तर हे तीन सेपरेट जर लिहिलं आपण असं तीन अधिक एक छेद पाच, तर हा जो आहे तीन हा आहे पूर्णांक आणि हा जो एक छेद पाच आहे तो आहे अपूर्णांक, आणि ह्या दोन्हीच्या मध्ये प्लस चिन्ह आहे, म्हणून या अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं म्हणतात मराठीमध्ये. आणि मराठीचे सर्व नावं आपल्याला तिथं त्याचा अर्थ मिनिंग लगेच स्पष्ट करतात. मिक्स्ड फ्रॅक्शन मध्ये आपल्याला विचार करावा लागतो की मिक्सिंग कशाची आहे आणि या फ्रॅक्शनचं वाचन कसं करतात ते पण समजून घ्या. तर इथे तीन पूर्णांक आहेत म्हणून याचं वाचन लिहित असताना तीन पूर्णांक एक अंश छेद पाच, तीन पूर्णांक एक अंश छेद पाच यालाच इंग्लिशमध्ये लिहिलं तर three integer Three integers one upon five. म्हणजे हे रीडिंग पण आपल्याला महत्वाचं आहे, याचं वाचन कसं करतात वगैरे. ठीक आहे, आणखी काही उदाहरणं पाहूयात आपण. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकतात. ओके, तर आणखी आपल्याला काही उदाहरणं पाहिजेत यामध्ये. Four integer one upon seven म्हणजे चार पूर्णांक एक छेद सात comma twelve integer two upon five म्हणजेच बारा पूर्णांक दोन अंश छेद सात. Nine integer one upon five नऊ पूर्णांक एक छेद पाच. पंधरा पूर्णांक तीन छेद आठ fifteen integer three upon eight इत्यादी. म्हणजे ऑल these are the. यानंतर आपल्याला शिकायचं आहे की to convert mixed fraction into an improper fraction. यालाच मराठीमध्ये आपण असं लिहू शकतो, पूर्णांक युक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. For example seven integer two upon five.
हा पूर्णांकयुक्त आहे, याचा आता अंशाधिक कसं करायचं पहा. तर या ठिकाणी रूपांतर करत असताना हा जो छेद आणि हा सात आहे यांचा गुणाकार केला जातो, पाच आणि सात, म्हणजे त्याला असं लिहिलं जातं अंशामध्ये पाच गुणिले सात प्लस हा जो न्यूमरेटर आहे टू आणि डिनॉमिनेटरला पाचच लिहिलं जातं. पुढच्या स्टेपमध्ये पाच सत्त पस्तीस अधिक दोन छेदामध्ये पाच आणि पुढे पस्तीस आणि दोन सदोतीस छेदामध्ये पाच. ठीक आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट कसं करू शकतात, पाच सत्त पस्तीस अधिक दोन सदोतीस, सदोतीस छेद पाच. आणखी काही उदाहरणं पाहूयात आपण. हा स्क्रीनशॉट हवा असेल तर आपण घेऊ शकतात. दुसरं उदाहरण आहे आठ पूर्णांक तीन छेद सात. तर या ठिकाणी पहा, सात आणि आठचा गुणाकार सात गुणिले आठ अधिक अंशातलं तीन आणि छेदामध्ये सातच, म्हणजे छेदामध्ये काही बदल होत नाही, फक्त अंशामध्ये काय होतो, सात आणि आठचा गुणाकार करून मिळवायचा असतो. मग सात आठी छप्पन अधिक तीन छेदामध्ये सात, छप्पन आणि तीन एकोणसाठ छेदामध्ये सात, झालं उत्तर. ठीक आहे, आता तुम्हाला इतकं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट तोंडी पण करू शकता. उदाहरणार्थ नऊ पूर्णांक दोन छेद अकरा, तर काय करायचंय, अकरा गुणिले नऊचा गुणाकार करा, अकरा गुणिले नऊ, अकरा नऊ नव्याण्णव आणि दोन एकशे एक छेदामध्ये अकरा, झालं उत्तर. म्हणजे वरची स्टेप तुम्हाला समजण्यासाठी आहे, तुम्ही डायरेक्ट पण उत्तर असे लिहू शकतात. समजा तीन पूर्णांक दोन छेद सात, तर सात त्रिक एकवीस, एकवीस आणि वरचे दोन तेवीस, मग उत्तर येईल तेवीस छेद दोन, सॉरी तेवीस छेद सात. आता हा जो नेक्स्ट फ्रॅक्शन आहे हा इम्प्रॉपर आहे, याचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो, कुठेही पहा इम्प्रॉपर फ्रॅक्शन, आणि हा होता मिक्स्ड फ्रॅक्शन, म्हणून आपण मिक्स्डच इम्प्रॉपर मध्ये कन्व्हर्ट केलं. हा मिक्स्ड आहे, हा पण मिक्स्ड आहे. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांच्या?
यानंतर आता याच्या उलट शिकायचं आपल्याला. उलट उलट म्हणजे काय? Convert an improper fraction into improper fraction to mixed fraction, म्हणजेच अंशाधिक अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ सत्तावीस छेद आठ, सॉरी आठच्या ऐवजी आपण सहा घेऊयात. तर आता या ठिकाणी काय करायचंय, सत्तावीस ला सहा न भाग द्यायचा आहे. आपण असा पण देऊ शकतो, इथं पहा सत्तावीस भागिले सहा, साइन चोक चोवीस आणि बाकी किती आली तीन. पूर्ण भाग किती बसला, भागाकार किती आला चार. मग हा चार पूर्णांक लिहायचं, चार पूर्णांक बाकी तीन आणि ह्या तीन ला अजून सहा न भागायचं बाकी आहे. म्हणजे हे झालं, हा होता अंशाधिक, हा झाला पूर्णांकयुक्त पूर्णांक. आता हे बरोबर आहे का नाही कसं ओळखायचं पहा. पुन्हा तुम्ही साइन चोक चोवीस असा गुणाकार करा, साइन चोक चोवीस आणि वरचे तीन, सत्तावीस छेद सहा. ओके, यानंतर आणखी काही उदाहरणं पाहूयात. समजा बहात्तर छेद दहा, आता दहाचा पाढा म्हणा सत्तर बहात्तर येईपर्यंत, म्हणजे बहात्तरला दहा न भागला असं समजूयात आपण. दहा सत् ती सत्तर, बाकी किती आली दोन. याचं उत्तर किती येईल, जेवढा भाग बसलाय ते सुरुवातीला लिहावं लागेल. दहा सत्ती सत्तर म्हणजे सात पूर्णांक बाकी दोन आणि छेद तोच, छेद बदलत नाही पहा. आणि आपलं उत्तर बरोबर आहे की नाही चेक कसं करायचं, पुन्हा दहा आणि सातचा गुणाकार करा, सात दहा सत्तर आणि दोन बहात्तर, म्हणजे आपण या गणितामध्ये पडताळा पण घेऊ शकतो. त्यानंतर नऊ पूर्णांक दोन आहे समजा, दोन न भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बाकी उरली एक, एक छेद दोन. आपलं उत्तर चेक करण्यासाठी बे चोक आठ आणि वरचं एक नऊ, पुन्हा तुम्ही लिहू शकतात नऊ छेद दोनच. तर हे सिम्पली कन्व्हर्जन आहे, याच्यातून त्याचं आणि त्याच्यातून याचं. तर यावरचे आपल्याला सराव उदाहरणं पण पाहिजे आहेत. तुमच्यासाठी एक उदाहरण देतो सोडवण्यासाठी, उत्तर किती येते पहा. दोन पूर्णांक तीन छेद पाच चे अंशाधिक अपूर्णांक करा. दोन पूर्णांक तीन अंश छेद पाच चा अंशाधिक अपूर्णांक करायचे आपल्याला. तर किती येईल? पाच गुणिले दोन, पाच दोन्ही दहा आणि हे तीन, म्हणजे दोन पूर्णांक तीन छेद पाच बरोबर पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा छेद पाच. ठीक आहे. नऊ पूर्णांक एक छेद चार, चार नंबर छत्तीस आणि एक सदोतीस छेद चार. ओके, छान. त्यानंतर आपल्याला इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेला आहे खरं तर. हा इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन यालाच मराठीमध्ये सममूल्य अपूर्णांक असं म्हणतात. सममूल्य अपूर्णांक उदाहरणार्थ समजा तीन छेद पाच आहे, या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला कोणत्याही एका समान अंकानं गुणलं की तयार होतो इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन. समजा याला दोन न गुणलं तर सहा, तीन दोन्ही सहा, पाच दोन्ही दहा. याला जर तीन न गुणलं तर तीन त्रिक नऊ, पाच त्रिक पंधरा. चार न गुणलं तर तीन चौक बारा, चार पंचे वीस. हे सर्व काय आहेत? सममूल्य अपूर्णांक. सममूल्य म्हणजे यांची किंमत समान आहे.
ठीक आहे, तर आता यावर आधारित परीक्षेमध्ये कोणते प्रश्न आले होते ते आपण समजून घेऊयात सरावासाठी. तर दोन हजार सतरा मध्ये एक प्रश्न आला होता, दोन हजार सतरा. त्यामध्ये असं सांगितले की एकोणतीस छेद आठ चा सममूल्य नसलेला नसलेला अपूर्णांक शोधा. आणि ऑप्शन एक होता तीन पूर्णांक पाच छेद आठ, दुसरा ऑप्शन आहे अठ्ठावन्न छेद सोळा, तिसरा ऑप्शन आहे तीन पूर्णांक सहा छेद आठ, चौथा ऑप्शन आहे दोनशे एक नव्वद छेद ऐंशी. तर आता तुम्ही या ठिकाणी सोडवून पाहू शकता. पहिला जर अपूर्णांकाचा विचार केला तर काय होईल, आठ आणि तीनचा गुणाकार आठ त्रिक चोवीस आणि वरचं पाच, चोवीस आणि पाच एकोणतीस छेद आठ. महिला पहिला तर अपूर्णांक इतका आहेच. दुसरा अपूर्णांक जर पाहिला आपण अठ्ठावन्न छेद सोळा तर याला दोन न भाग देऊयात, बे आठ सोळा, बे दोन्ही चार, एक उरलं ब्याण्णव अठरा, म्हणजे या पण फ्रॅक्शनची किंमत एकोणतीस छेद आठ आहेच. तिसरा अपूर्णांक पाहूयात आपण, आठ त्रिक चोवीस आणि सहा किती झालं तीस छेद आठ, पण इथे एकोणतीस छेद आठ आहे, म्हणजे हा तिसरा ऑप्शन चुकीचा आहे. आणि चौथ्यामध्ये शून्य शून्य कट केलं तर हा पण अपूर्णांक किती असेल, एकोणतीस छेद आठच. म्हणजे याचं उत्तर काय असेल ऑप्शन नंबर तीन, कारण हे एकोणतीस छेद आठ नाही. यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे जो दोन हजार एकवीस साली परीक्षेत विचारला गेला होता, दोन हजार एकवीस. तर प्रश्न काय आहे, मी ऑप्शन लिहितो सुरुवातीला. नऊ पूर्णांक तीन छेद पाच बरोबर त्र्याण्णव छेद पाच. दुसरा आहे दहा पूर्णांक सात छेद आठ बरोबर सत्याऐंशी छेद आठ. तिसरा आहे पंचवीस छेद नऊ बरोबर चार पूर्णांक एक छेद नऊ. आणि चौथा आहे दोनशे पाच छेद आठ बरोबर वीस पूर्णांक पाच छेद आठ. तर यापैकी योग्य रूपांतर कोणते आहे? खालीलपैकी योग्य रूपांतर कोणते? तर पहिल्याचा विचार केला, पाच गुणिले नऊचा गुणाकार करा, पाच नऊ पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, इथं अठ्ठेचाळीस छेद पाच आहे का नाही, म्हणजे पहिलं चुकलं. दुसऱ्याचा विचार करा, आठ गुणिले दहाचा गुणाकार, आठ दहा ऐंशी आणि सात सत्याऐंशी छेद आठ आहे, व्हेरी गुड. तिसरं नऊ आणि पाच, इथे जर आपण गुणाकार केला की नऊ चौक छत्तीस आणि एक सदोतीस होते आणि इथं पंचवीस छेद पाच दिले, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आणि इथं वीस गुणिले आठ एकशे साठ होतात आणि एकशे पासष्ट छेद आठ यायला पाहिजे, हे पण चुकीचं आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर अगदी ओरली तोंडी तुम्ही हे सर्व प्रश्न सोडवू शकतात. यानंतर तुम्हाला खास सरावासाठी प्रश्न, सरावासाठी प्रश्न उदाहरणार्थ सात पूर्णांक आठ छेद नऊ चे योग्य रूपांतर ओळखा. ऑप्शन एक सात गुणिले आठ अधिक नऊ छेदामध्ये नऊ. ऑप्शन दोन सात गुणिले नऊ अधिक आठ छेदामध्ये नऊ. ऑप्शन तीन सात गुणिले आठ अधिक नऊ छेदामध्ये आठ. ऑप्शन चार सात गुणिले नऊ अधिक आठ छेदामध्ये आठ. तर काय करतो आपण, तर या ठिकाणी हे नऊ आणि हे सात यांचा गुणाकार करतो आधी आणि मग हे आठ त्याच्यामध्ये प्लस करतो. मग सात गुणिले नऊ अधिक आठ छेदामध्ये नऊ. ऑप्शन नंबर दोन मध्ये तुम्हाला उत्तर सापडेल, पर्याय क्रमांक दोन.
यानंतर तुम्हाला मी सतराचे किंवा एकोणीसशे वगैरे असे पाडे पाठ करायला सांगितले होते, तर यावर एक सरावासाठी प्रश्न पाहूयात आपण. Next question, fifty one upon one one nine बरोबर बॉक्स छेदामध्ये सात. तर बॉक्समध्ये काय येईल? तर आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की एकावन्न छेद एकोणीस हे कोणत्या पाड्यात आहे आणि कोणत्या संख्येनं एकशे एकोणीस ला भागल्यानंतर सात आलं, त्याच संख्येनं सतराला भागावं लागेल, सॉरी एकावन्नला भागावं लागेल आणि मग उत्तर शोधावं लागेल. म्हणजे या ठिकाणी जर आपण या प्रश्नाचा मिनिंग लिहिला तर असा आहे, एकावन्न छेदामध्ये एकशे एकोणीस, तर इथं भागाकार दिलाय कुठल्या तरी संख्येनं आणि भागाकार दिल्यानंतर मग उत्तर किती आलं, बॉक्स छेद सात. मग कोणत्या संख्येनं भागले नेमकं? करेक्ट, तुम्हाला जर सतराचा पाडा माहित असेल तर सतरा सतरानं जर एकशे एकोणीसला भागलं तर उत्तर येतं सात. मग एकावन्नला पण सतरानं भाग द्या आणि किती उत्तर येते तेवढं लिहा. म्हणजे अंशाला आणि छेदाला समान संख्येनं गुणता येतं किंवा भागता येतं, म्हणजे त्याची किंमत बदलत नाही. मग इथं किती उत्तर येईल आता? तीन. सर्वांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी आज झालेल्या घटकावरचे स्वाध्याय सोडवायचे, त्याचे प्रश्न सोडवायचे, वर Genius Maths नाव लिहायचंय, खाली सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण लिहायचे आणि शेवटी तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांची किंवा आईची सही घ्यायची खाली की ते तुम्ही सोडवले म्हणून, आणि मग त्याचे फोटो तुम्हाला ग्रुपवर शेअर करायचे. ठीक आहे, मला लक्षात येईल की दररोजच्या दररोज होमवर्क पूर्ण कोण करते किंवा कोण प्रश्न लिहिते ते. तर आजची झूम मीटिंग या ठिकाणी थांबूयात. सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. Have a nice day.